हरियाणाच्या नूहमध्ये आज पहाटे भीषण दुर्घटना घडली. एका प्रवासी बसला आग लागून आठ जणांचा जळून मृत्यू झाला आहे, तर चोवीस जण गंभीररित्या भाजले आहेत. आग लागली तेव्हा या बसमध्ये साठ लोक होते. पोलिसांनी घटनास्थळी पोहोचून जखमींना हॉस्पिटलमध्ये दाखल केले आहे. सर्व गंभीर प्रवाशांना मेडिकल कॉलेज नलहड नूहमध्ये दाखल करण्यात आले आहे. सर्व प्रवासी हे नातेवाईक होते व ते एका धार्मिक यात्रेसाठी जात होते. हे सर्वजण लुधियाना आणि होशियारपूरचे राहणारे होते. मध्यरात्री दीडच्या सुमारास ही घटना घडली. हे सर्वजण उत्तर प्रदेशातील मथुरा वृंदावनला गेले होते आणि तिथून माघारी परतत होते. कुंडली मानेसर पलवल एक्सप्रेसवेवरून प्रवास करत असताना अचानक बसने पेट घेतला आणि काही वेळातच आगीने रौद्र रूप घेतले. यामुळे झोपेत असलेल्या प्रवाशांना सावरायला वेळ मिळाला नाही. काही व्हिडिओमध्ये जळत्या बसमधून प्रवाशांचे ओरडणे ऐकायला येत आहे.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.